चला आता बहिणीची बारी.
मला पडतं सरक ना.
काय गिफ्ट दिलं का मला?
हो.
सरक ना. सरक, मला करता येते. सरक.
चल आणि
आणि का रे मले राखी?
इकडे आठव आता.
पहिले कोणाला लावायचं?
पैसे दे.
आणा ना काहीतरी मग.
बाई, ते सगळं एकदा घर झाडा मारा, त्या गोधड्या गिधड्या झटका, मग ते घर मोकळं होते. दुसरं घर पाहायला मग मोकळं माणूस.
राहू दे, राहू दे, दुकान आहे.
आता काय?
साखर चार. उमा, उमा रे. समीरनं कुंकू तर पाहिजे तरी तोंड लावलं.
समीर, पोरीला फक्त असा टिक्कू लाव.
चल, चल, ये. हे कसं करायचं?
असं.
थांब, थांब, थांब.
एक दोन साईडने.
पाच ते पाच.
ये बाई, ये बाई, अरे बाई, हा, घाल.
पाच ते पाच.
कोणची पाहिजे?
हे मावशी लाडके टोले खाते बरं आज.
ते त्या त्या बांधतात पलीकडे.
कोणची आहे? कोणी करे मग?
आण बाई, चाल.
मग का हो ना?
चालत काय?
मग?
तसंच करते बाबा ते.
काय ते तिकून घेऊन येते का?
कोणची ती दुसरी? एकदम अलग.
हो ना.
अगोदर बहिणीने राख्या बांधून घेतल्या भावांना आणि मग समीरला मी बांधायला लावल्या तिघी बहिणीला राख्या. आणि हा आहे ना म्हणजे रक्षाबंधनचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर माझे वडील बघा, तुम्हाला ऐकायला येत असेल तर बार बार म्हणत आहे की म्हातारीला राखी बांध, म्हणजे माझ्या आजीला. ती बघत होती म्हणून. काय म्हातार माणूस लेकराचं जमा असतं, तर मग तेव्हा काय म्हणजे मला लक्षातच नाही राहिलं, तर मग मी सकाळी राखी बांधली होती माझ्या आजीला.
आई, कुंकू कुठं लावलं इथं?
करा.
इथे झालं का?
झालं, झालं. हे बी झालं.
झालं का? ते नसतं, ते नसतं.
ती तर म्हणे, दे मी घेतो.
तर समीर पण बघा ना किती आनंदाने राखी बांधत आहे बहिणीला. त्याला खूप आनंद होते बहिणीला तो राखी बांधत आहे, तर एकदम आनंदाने सर्व करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे ना रक्षाबंधनचा संध्याकाळचा आहे.
बरं, अजून काय मावच्या लाडके?
तर अगोदर बहिणीने राख्या बांधून घेतल्यानंतर समीरला मी बांधायला लावल्या आणि मग आम्ही जेवण केले.
चुप बसा. अरे तू बांधलं नाही, किती राख्या बांधते?
आणि त्याच्यानंतर सकाळी माझ्या आजीला पण मी राखी बांधली.
आता शानल कर एकदा.
म्हणजे तिच्या मनाला एक चांगलं वाटावं म्हणून. आणि मग रात्री आम्ही आमच्या घरी आलो जेवण वगैरे करून. तर याच्या पुढचे पण दोन व्हिडिओ म्हणजे येतात, याच्यातच मी ॲड करेल येतं, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तुम्ही आता देऊ.
काय?
गटुडा हाती ना लागला.
ते नाही, ती म्हणते पोरगी हे जर घेतलं तर घेणार नाही ते.
गटुड्यात ठेवता नाही ती ती वस्तू आणि ती घेता नाही. तिला एवढं थोडं समाज सोन्याची काय म्हणून.
तिथं गटुडं आहे तिच्याजवळ.
ए दीदी, तिथे गरम करून आण.
मला तर बाईवर डाऊट यायला.
काय?
त्याचा हे केलं, त्यात आणलं नाही ती पण दोन ते.
मारू नका बापा, कोणी चोरीचा आळ घालू.
मीठ पाहिजे ना ते.
तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलं का? तर आमचं रक्षाबंधनच्या दिवशीच नेमकं हरवलेली होती एक सोन्याची वस्तू, तर त्याच्यावरून चाललेली होती चर्चा आणि भेटलीच नव्हती अजून. तर इथे बघा चाललेले आहे आता जेवण, म्हणजे बसले नाही अजून जेवायला. फक्त माझ्या वडिलाला आणि माझ्या मुलाला दिलेलं आहे वाढून, तर ते जेवत आहे. तर या मग तुम्ही पण जेवायला.
सगळे आणून इकडे भरतात, सगळे आणून इकडे भरतात.
इथे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी सकाळी ना आमचं चहा पाणी झालं. मग माझी आजी मला एकदम नाराज दिसत होती. मग मी दाटूनच राखीचं ताट आणलं आणि तिला राखी बांधली. तर मग ती खुश झाली आणि मुली पण चकाळ्या, मग मुलींनी पण आम्हाला बांधल्या राख्या.
झालं ना आता आखे प्रकार बाजार. जय भीम.
जय भीम की तलवार.
बाई, तू व्हिडिओ काढला म्हणून.
बांधला पोहतामध्ये पोहता बांधला.
उचलते ना तिला पैसे घे उचल.
नाही, राहू दे तिथं.
बाई, बांधून तर त्याच्यासाठी थांबली, पैशासाठी.
अरे बाबा रे. तोडा ना.
ना. तोंडावर नात राखी बांधल्यावर पैसे नाही लागत. आणायला बा पैसे.
धक्का आता तुमच्या घरी.
निघा. तुम्ही
ये बा इकडे ये बाई, ये बाई,
ए बाई, फिरू दे ना.
काय आशीर्वाद असतो. होय, काय करू दे तिला, असं असं करू दे.
जाताना कसा तिथला गणपती बाप्पाच्या पाया पडून जाते.
इकडून जाताना बी मायच्या पाया पडायचं आणि मग जायचं. हं? बरं का?
तर इथे बघा मी माझ्या आजीला राखी बांधली का पिऊ पण म्हणे, माऊ मला तुला बांधायची आहे. मग पिऊ पण मला बांधायला लागली आणि माझ्या आईला पण, आणि शानी पण आमची तिच्या मम्मीला बांधण्यासाठी रडत आहे. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झालेला होता.
शानी दिसली भोंगे शानी त्याच्यात.
तू जाऊ.
आमची पिऊ आम्हाला राखी बांधते.
समीर, मी नाही पाहिजे.
बघू ना.
मागा निघली ना.
सकाळी सकाळी आमची पिऊ आम्हाला राखी बांध. थांब, ओवाळायचं राहिलं.
राखी बांधतो.
नाही, थांब.
नाही बा, आधी पिऊचा नंबर आहे, ईशानीचं कुठं?
हं? आमचा तिकडे भोंग्या चालू झालेला आहे.
तुम्हाला दाखवतो झूम करून, हे बा.
आमची पिऊ, आमचा सकाळी सकाळी रक्षाबंधनाचा कार्यक्रम चाललेला आहे.
आई.
बस.
हे बघ, इथं भोंग्या शानी बसेले.
तू बांध मला.
शानी बघ.
करा ना असं देवाला भरसून केलं बाई.
बघ, इथं भोंग्या शानी भोंग्या तंती आहे.
कोणा?
नाही बांधायची इच्छा आहे तिच्या, तुला बांधायची म्हणते. नाही नाही, मला
आता युट्यूब वरती टाकतो मी, मग सगळे बघतात.
नाही नाही, कशी बांधल?
हे बघ, इथं आमची भोंग्या शानी रडतीये.
काय नाही, तुम्ही काय टाकलं? त्याला काय चाललं असं कार्यक्रम राखीचा.
मला लग्न लावायली.
मग आजची दाखवतो टाकतो. कोणाचे फोन यायला लागले बिझनेस?
बस ते असते, हा.
कोणी हातात राहते?
डोंगरावर.
बाबाचा फोन आहे.
मला
ते गाठलं बांधतात.
हॅलो.
तशी कशी?
हा.
तशी शाबास, शाबास, शाबास. तशी, तशी.
नाही, मी निघतो आता.
नाशिक अशी.
हो, बरं, तिकडून ये. अरे बापा, बरं, चला.
असं द्या ते तशी.
हो हो, ठेव.
आणि याच्यातून घाली पत्र. याच्यातून घाल, याच्यातून, याच्यातून घाल.
हो हो.
याच्यातून घाल, याच्यातून घाल, याच्यातून.
समी, चार्जिंग, समी, समी, चार्जिंग लाव रे.
तसा.
समी, समी, चार्जिंग लाव ना.
हा. शाबास. आणि वाळ म्हणे.
काय नको होती हुशारी.
इथं काहीच नाही माहीत.
अरे.
हो.
असं असं इकडून इकडून असं असं करा, असं असं असं.
बजाय दुवा पडू.
अंदर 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 पैसे.
पैसे भेटले. येऊ का मग?
हो मा.
तर माझ्या आजीला राखी बांधून तिचा मूड फ्रेश केल्याच्या नंतर आम्ही जेवण वगैरे केले, स्वयंपाक करून आणि थोडासा दुपारचा आराम केला. मग आमची घरी जाण्याची वेळ आली, तर निघालेलो आहे आता आम्ही आमच्या घरी.
नाही, दुसऱ्या बारीला नाही मग, उद्या चाललो ना आम्ही. गावात मग तेव्हा.
चल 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 चल, छटका छटका छटका.
येत जा. परलेल्या त्रास नको देत जाऊ कामाचा.
नाही.
जाईल ते आता लग्न झालं की कोण ठेवते भाऊ? कोण नाही ठेवत. ती गेली काय?
येऊ का मग?
हो, ये.
शानी, ए शानी, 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 तलप लागली? इकडं बघ, इकडं पडशील. तलप लागली का? आ?
मी आहे ना मुलींसाठी पण राख्या आणल्या होत्या, तर म्हटलं हाताने बांधून घेतल्यापेक्षा भावाच्या हाताने बांधून घ्या. आणि जशी बहिणीची भाऊ रक्षा करतो ना, तशी बहीण पण भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभी असती. तर कशी वाटली आमची आगळी वेगळी रक्षाबंधन?